छगन भुजबळांसारखा ज्येष्ठ अनुभवी नेता, ज्यानं मंत्रीपद सुद्धा अतिशय संघर्षातून पदरात पाडून घेतलंय, तो मंत्री स्वतःच्या सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून महाएल्गार सभेचं आयोजन करू शकतो का? आणि जर खरोखरच हे आयोजन सरकारच्या विरोधामध्ये असेल तर मग देवेंद्र फडणवीस अथवा अजित पवार एवढे बिना कण्याचे किंवा बिना मणक्याचे आहेत का की हे छगन भुजबळांनी चॅलेंज करावं त्यांना आणि त्यांनी त्यांच्याकडे कानाडोळा करावा? इतकं सरकार लेचपेचं आहे असं आहे का? तर मग या छगन भुजबळांनी बीडमध्ये जो एल्गार मोर्चा सभेचं जे आयोजन केलंय ओबीसींच्या नावाखाली, त्या पाठीमागचा त्यांचा खरा हेतू काय आहे? का देवेंद्र फडणवीसांना खुश करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे यामधनं? का धनगर समाजाने जालन्यामध्ये जे शक्ती प्रदर्शन दाखवलं अथवा बंजारा समाजानं जे राज्यामध्ये आपली शक्ती काय आहे ती दाखवून दिली, त्यांना कुठंतरी त्या शक्ती प्रदर्शनाला कुठंतरी उत्तर देण्याचा प्रयत्न हे छगन भुजबळ करतायत का? का हे लक्ष्मण हाके सारखे, वाघमारे सारखे नवीन ओबीसी नेते जन्माला येऊ घातलेत, ते कुठंतरी भविष्यात आपली अडचण ठरू शकतात, त्यांची जागा त्यांना दाखवण्यासाठी या बीडच्या महाएल्गार सभेचं आयोजन केलंय का? म्हणजे या एल्गार सभेच्या पाठीमागचं खरं कारण काय आहे याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, खरं सांगा की छगन भुजबळ एक बलाढ्य ओबीसी नेता म्हणून ज्यांचा नाव लौकिक आहे, ते ज्या सरकारमध्ये मंत्री आहेत आणि ते मंत्रीपद बी असं तसं नाही आहे, फार संघर्षातून मिळवलंय. जहा नाही चायना वहा नाही रहना, पक्ष सोडून जाईल, धमक्या दिल्या काय, म्हणजे अक्षरशः सगळे प्रयत्न करून त्यांनी ते मंत्रीपद पदरात पाडून घेतलेलं आहे. तो मंत्री कुठं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतो म्हणून सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करू शकतो का? ओबीसीला न्याय देण्यासाठी तो रस्त्यावरची लढाई लढू शकतो का? हीच मुळात हास्यास्पद गोष्ट आहे की ते रस्त्यावर उतरतायत. कारण रस्त्यावर छगन भुजबळ रस्त्यावर उतरतायत, याला जर दुसरे मंत्री येत असतील आणि पुन्हा नंतर सरकारमधले आमदार येत असतील तर ही गोष्ट समजून घ्यायची की हे सरकार प्रायोजित ओबीसींना मूर्खात काढण्याचा धंदा चाललेला आहे काय, अशी शंका घ्यायला वाव नाही येत का? का हे आंदोलन छगन भुजबळांचं हे काही ओबीसींचं आहे असंही म्हणता येत नाही, कारण ते समता परिषदेने आयोजित केलंय आणि समता परिषद यांनी जाणीवपूर्वक त्या लक्ष्मण हाकेंना वाघमारेंना डावललंय. म्हणजे हे ओबीसींचं नाही आहे, हा माळी समाजाचा एल्गार आहे. हे माळी समाजाचं शक्ती सामर्थ्य दाखवण्याचा छगन भुजबळ का प्रयत्न करतायत आणि त्याही बरोबर ते अगदी छोट्या छोट्या जातीला बरोबर घेऊन, या पाठीमागचा त्यांचा हेतू म्हणजे धनगर समाजानं जालन्यामध्ये दीपक बोराडे नावाच्या तरुणानं जे काही शक्ती प्रदर्शन करून दाखवलं आणि तेही या देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात बोलून, म्हणजे या लक्ष्मण हाके पडळकर हे देवेंद्र फडणवीस धार्जिणे म्हणून ज्यावेळेस भूमिका घेत होते त्याच वेळी प्रचंड संख्येनं धनगर समाज स्वतःच्या पाठीशी आहे दाखवून दिलं आणि या सरकारच्या विरोधामध्ये बोराडेंनी जे आंदोलन, आज त्यांचा 11वा दिवस आहे, तो त्यांनी अगदी या सरकारला कुंडीत पकडलंय. त्या धनगर समाजाच्या त्या शक्ती प्रदर्शनाला कुठंतरी देवेंद्र फडणवीसांना खुश करायचं जर असेल, सगळे धनगर बोराडेंच्या पाठीमागं जरी जाताना दिसतायत, पण आजही माळी समाज आणि छोट्या छोट्या जाती देवेंद्र फडणवीस ह्या मी तुमच्या पाठीमागं आणू शकतो आणि त्याच्यासाठी या समाजाला खुश करण्यासाठी या छगन भुजबळांनी बीडमध्ये महाएल्गार सभेचं म्हणजे माळी समाजाचा महाएल्गार आयोजित केलाय का अशी शंका घ्यायला वाव आहे. आणि त्यातल्या त्यात या छगन भुजबळांना ओबीसीचं प्रस्थापित नेतृत्व म्हणून जी मान्यता आहे त्या मान्यतेलाच कुठेतरी आता धक्का पोहोचू लागला होता. हे वाघमारे असतील, हे लक्ष्मण हाके असतील, हे आता ओबीसीचे नेते म्हणून स्वतःला मिरवू लागले होते. यांना कुठेतरी त्यांची जागा दाखवायची असेल, त्यांना आजही मीच ओबीसीचा नेता आहे हे दाखवून द्यायचं म्हणून कुठेतरी त्यांना डावलून, जर ओबीसीचा प्रश्न असता तर छगन भुजबळांपेक्षा ओबीसींची लढाई, रस्त्यावरची लढाई हे दोघे जण चांगले लढू शकतात, पण त्यांनाच वगळलं. याचा अर्थ काय, तर याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की छगन भुजबळांना या लक्ष्मण हाकेंना वाघमारेंना म्हणजे ओबीसीतून जे नवं नेतृत्व उदयाला येऊ पाहतं त्याला दाबण्याचा, त्याला त्याची जागा दाखवण्याचा त्यांचा हा प्रयत्न असेल काय? याविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.